तर नमस्कार मित्रांनो, तर कशा आहोत तुम्ही सगळेजण? तर ओळखा ही कोण आहे आणि ही एक कोण आहे मी नाही तुम्हाला सांगणार, तर तुम्हीच ओळखायचं, कमेंट करून सांगायचं आधी. मी तर तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्ही आधी ओळखायचं. ती बारकी छोटी मुलगी आणि ही बारका मुलगा आहे कोण आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगायचं आणि पुन्हा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ही साक्षीची बार साक्षीची बारकी बहीण म्हणजे माझी मेहुणी आणि ही आहे मेहुणा. बघा केसाची स्टाईल कशी वाटली <laughs> साक्षीच्या भावाची. तर मित्रांनो या का आता मी तुम्हाला भरपूर दिवसातून व्हिडिओ आपला आता म्हणजे मी आता डेली ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतोय. म्हणजे आता कंटिन्यू आपले ब्लॉग येणार आहेत, म्हणजे जास्त तर नाही पण दोन तीन दिवसाला तर मी ब्लॉग काढायचा प्रयत्न करतोय आणि लवकरच असेच ब्लॉग येतील. तर तुम्हाला मागं दाखवला होता की तुमचा प्रश्न होता की आपल्या घरामध्ये किचन का नाही, तर मी ती ती पण तुम्हाला दाखवलं होतं आणि करायचं म्हणून पण सांगितलेलं आहे किचन. तर मित्रांनो <coughs> इकडे खेडेगावात काही जास्त म्हणजे बाया आमच्या इकडल्या म्हणजे घरच्या बाया बिया उभारून स्वयंपाक करत नाहीत आणि जास्त त्यांनी करायला पण येत नाही, त्याच्यामुळे उभारून ही यांचे पाय दुखते जास्त, त्याच्यामुळे ह्यांनी अशा घरामध्येच स्वयंपाक बनवायचे, झोपायला ती घर आणि इकडं स्वयंपाकाला. तर आमचा काही विषय नाही. तर आता ही ब्लॉग कशामुळं मी कमेंट चालल्या की व्हिडिओच्या आपल्या सगळ्या, मी प्रत्येक कमेंट वाचतो, तुम्हाला तर माहिती आहे का नाही साक्षी?
हो.
आणि सगळ्या कमेंट बघितल्या तर जास्त सगळ्यात कमेंट कसे यायला होते की तुमचे दादा घराला जिना कसा नाही, पायऱ्या कशा नाहीत, कुठून जायचं वरी, असं करायचं तसं करायचं. भरपूर जणांच्या कमेंट मी म्हणजे मी कमेंट केल्या तर भरपूर एकशे तीन का काही कमेंट जिन्याच्या बाबतीत होत्या, दोन तीन व्हिडिओमध्ये मी तपासल्या. तर मी सगळ्यांचा प्रश्न सॉल्व्ह करणार आहे व्हिडिओमध्ये, म्हणून मी व्हिडिओ बनवतोय खास करून. आणि काय खायला आहे आमचा बाळका मेहुणा, तर पापूड का साक्षी, आता आपण जिना बनवायला का नाही, तर आता कुठं बनवायला, कसा बनवायला आणि कसा नाही, तर चला मी तुम्हाला दाखवतो.
पापड पापड. हम्म. हम्म.
आज आपला जिना पण होणार आहे कंप्लीट. तर मित्रांनो मी तुम्हाला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी तिकडे घराकडे जायलोय, तर आपलं कसं वाटतं घर कसं नाही एकदा कमेंट करून सांगायचं, आणि जिना पण कसा वाटला एकदा कमेंट करून सांगायचं. आता आम्ही जिना बनवायला लागलो, भरपूर जणांचा प्रश्न होता दादा जिना करून घ्या वरी कसं जायचं, ते पण बरोबर आहे, पण बजेटचं पण असते, बाथरूम पण भरपूर जर म्हणले की घरामध्ये बनवा दादा बाथरूम बाहेर बरोबर नाही, पण कसं असतंय परिस्थिती म्हणजे बाथरूम बांधायचं म्हणजे आधी ठरवलं नव्हतं की म्हणजे बजेटवर होतं आमचं, म्हणजे एवढं फिक्स नव्हतं. पहिलं घर महत्त्वाचं होतं राहायला का का नाही आम्हाला.
हो.
तुम्ही तर बघितलं होतं की घर आपलं पावसाळ्यामध्ये किती गळत होतं आणि आपले घर महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळं पहिल्यांदा आपलं काय महत्त्वाचं होतं, घर बांधायचं होतं.
घर बांधायचं.
आणि पावसाचा किती पाया पडत होता,
पाऊस लय पडत होता आणि घर इथलं गळत होत.
झोपायच्या तिथं आपल्या किती पाऊस पडत होता का नाही.
हम्म, लय पडत होता.
हा मग तेवढ्या पावसाच्या ह्याच्यामध्ये आपण हे करून मी एक एक रुपया जमा करून आपलं घर बांधायचं म्हणलं आधी, आणि घर बांधल्यावर आता बाथरूम पण काढलं, तुम्हाला दाखवलं बाथरूम पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला आता चला आता मी तुम्हाला दाखवतो की बाथरूम बाथरूम तर दाखवलंय, पण आता जिना पण कुठं करायचं, जिन्याचं तर तुम्हाला काय माहित नाही. तर जिना कसा आहे कसा नाही बघायचं आणि कमेंट करून सांगायचं. जास्त नाही वेळ घालवता चला मी आता डायरेक्ट जातो, तुम्हाला जिना दाखवतो. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून सांगा आपला जिना घर कसं वाटायचं. तर चला, आणि घराचं सगळं सामान, घराचं पूर्ण काम होईपर्यंत मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणार आहे का नाही साक्षी?
हो.
आपल्या चॅनलला व्हिडिओ आवडला तर
लाईक आणि सबस्क्राईब करायचं, कमेंट करायचं विसरायचं नाही.
आणि कमेंट करायला विसरायचं विसरायचं हां. तर चला मित्रांनो, जाऊ आपण डायरेक्ट नवीन घराकडे. उठा आता. आता आपण दाखवू जिना आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळ्या जिना दाखवून टाकूया आपला कुठं आहे, कसा बनवायचं कसं नाही.
चला
तर आता काम आपलं सुरू आहे. तर चला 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 चला
चलो फास्ट फास्ट.
चला. <coughs> बघा मेवना काय खायला पापड आणि हे बारकी मेवणी.
हो, तिथं पाणी सांडायलंय.
हा पाणी हे आपला पैप घराकडे गेलेला. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट जिना दाखवू कसा बनवायचं कसा नाही. बघा इकडं स्वाती आणि पूर्ण झाल्यावर पण दाखवणार आहे मी, पण आता माझी तयार. तर बघा मित्रांनो, स्वाती काय करायला इथं
पाणी भरायला.
पाणी
हम्म.
बघा हे किती काम करायला लागली स्वाती पण इकडं. बघा इथं आता आपली जिना आणि घराचा स्लॅब एका ह्याच्यात टाकायची का नाही साक्षी?
हो.
तर कसा वाटायला जिना बघा, इथून असं चढायचं आपण डायरेक्ट बाथरूमवर आणि बाथरूमवरून अशा पायऱ्या येतात. तर कसा कसा वाटला प्लॅन याला सांगा कंटिन्यूमध्ये. आणि म्हणजे कमेंट करायचं, सबस्क्राईब करायचं ना. आपलं बाथरूम आणि जिना कसा वाटला, आपली इकडं कंपाऊंड करून घ्यायचं सगळं आणि हे पण आपलं कंपाऊंड करून घ्यायचं मित्रांनो. म्हणजे आपल्याला ही काय मधलं काय दिसलं नाही पाहिजे कोणाला बाहेर का नाही, म्हणजे आपलं सगळं जर मध्ये बसलेले किंवा काय.
हा
आणि इथं बी नंबर एक करून घेतो मी का नाही.
चला
हां, आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघायचं,
आपलं घर, घराची डिझाईन बनायची.
घराची डिझाईन. पुढचा पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला आता आपली डिझाईन बनवायला सुरू आहे, पण आज काय कामाला आली नाहीत म्हणून मी तुम्हाला दाखवणार नाही आज.
हम्म.
तर आपली कंप्लीट डिझाईन नाही झालेली, तर कंप्लीट डिझाईन झाली घराची, कलर बिलर ओके झाला, मी तुम्हाला नंबर एकमध्ये घर आपलं दाखवणार आहे का नाही.
हा
मग थोडं बोल <coughs> पुढच्या व्हिडिओमध्ये
पुढचा व्हिडिओ नक्की बघा आपला.
हा कसा आणि डिझाईन ती पुन्हा कशी झाली
आपली डिझाईन कशी होते नक्की बघा, सांगा कमेंट करून सांगा.
सांगा कमेंट कर. आणि हे पण कसं झालं सांगा एकदा म्हणा, कमी पायरी आहे आपल्या
झालं नाही अजून,
नाही क कसं आहे म्हणा, कसं व्हायला लागले
कसं व्हायलंय आपलं बाथरूम जिना.
हां कमेंट करून सांगा. आणि इथून बाथरूमवर पायऱ्या तुम्हाला दाखवल्यात अशा. तर मित्रांनो चला आता जास्त काय बोलायसारखं नाही, तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. आता प्लास्टर ब्लास्टर सगळं राहिलंय, प्लास्टर केलं. ह्या आज स्लॅब पडणार. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं ही स्लॅब पडलेला, पायऱ्या झालेल्या आणि आपल्या घराची डिझाईन झालेली तुम्हाला सगळं दिसणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये. तर कंटिन्यूमध्ये बघत राहा. चला आता घराकडे चला चला आता मिस्टर जाईल ठोकायला. चला हा मन साक्षी आता. हा कोणा कोणाला जिना आवडला आपल्या पायऱ्या घर कसं झालंय?
कुणा कुणाला आपलं पायऱ्या घर समज काय अडलंय ते कमेंट करून नक्की सांगा.
हा आणि आमचे व्हिडिओ कोणा कोणाला आवडतात हे पण कमेंट करून हा.
सांगा.
आणि मग काही दोन न गाडीत लय दिवसातून आता मेहुणी आणि बारक मेहून आलेले आहेत आपल्या गावाकडे. बघा ते हेअरस्टाईल बघा मेहुण्याची. तर आमचे मामा सख्या मामाची मुलगी आहे आणि हेअरस्टाईल आहे बघा आमच्या बारक्या मेहुण्याने कशी केली. कारण की उस्तुडीमध्ये होता, आता उस्तुडीमधून इकडे आलेलं आहे का नाही? होय, साक्षीला भेटायला आले हो?
हा हा.
साक्षीला भेटाय दोघ जण. तर बघा इकडे आमची आजी पण आली. जेवण केलं का?
केलं की.
काय काय खाल्लं?
काय काय खाल्लं? भजे, चपाती, वरण भात.
<coughs> हा चांगला आहोत का मग?
हं. चांगला आहोत की तुम्ही.
हा आम्ही पण नंबर एक आहोत. बघा हो सांभाळतो ना, ह्या दोघांची सांभाळतो मी <laughs> सांभाळतो.
ते सांभाळा आता ही जीत राखतो. दोघी बी.
तर चला
बारकी बी मोठी बी.
मोटर बंद करायची.
हा करा लवकर मोटर बंद, तिकडे पाणी जायला घराकडे. मित्रांनो कसं वाटलं घर आपला जिना तर एकदा कमेंट करून सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कलर आपल्या घराचा बघायचा असेल, डिझाईन बघायची असेल तर कमेंट करून सांगायचं. मी तुम्हाला सगळी डिझाईन आणि एकदम भारी आपण बनवणार डिझाईन तर कशी झाली कशी नाही कमेंट करून नक्की सांगायचं. आणि व्हिडिओ पण शेवट पण बघत राहायचा. आता आपल्या घरी आलेले पाहुणे, तर चला बाय बाय. आता काय जास्त मी बोलायसारखं नाही राहिलेलं, तुम्हाला सगळं दाखवलंय साक्षी ना म्या. तर चला बाय बाय, भेटू डायरेक्ट आता पुढच्या व्हिडिओमध्ये शेवटला.